बघा आता संध्याकाळच्या नऊ वाजलेत आणि मी पापड्या आणून अशा वाळायला घातले ते घरातच आपल्या. इकडून खिडकीतून मस्त हवा येते अशी, इकडनं दारातून हवा येते. तर एक किलो शाबूच्या एवढ्या झाल्या त्या. ह्या जरा वाळलेल्या आहेत, लय त्रास झाला पण करताना शाबू. हे काही पापड्या ह्याच्यात टाकलेल्या आहेत, त्या काही अशाच हडकतात ह्याच्यात ताटात, हडकतात म्हणजे वाळतात. आणि हे लयच वाळल्या आहेत, ह्या ताटात ठेवलेल्या आहेत त्या. तर ह्या ताटात ठेवलेल्या आहेत. तर मी दोन तीन तळाय घेतल्या त्या, बघू कशा होत्या त्या. इथं बघा तळाय घेतल्या त्या ह्या दोन तीन अशा, जरा बघू वल्याच आहेत बरं का, पण बघू काय प्रकार होतोय. चवीला तर भारीच होत्यात, मला तर माहिती आहे, मला लय आवडतात अशा शाबूच्या पापड्या. त्यात थोडासा बटाटा, थोडा बटाटा कमी पडला आहे, मला जास्त बटाटा आवडतो, मापात आहे पण मला जास्त आवडतो. असे तळून निघले बरं का शाबूची पापडी, छान झाली मस्त एकदम कुरकुरीत. हम भी पागल, तुम भी पागल, हम भी पागल. बारक्या बारक्या आपल्या पातळ पातळ जे होत्या का त्या घेतल्यात मी तळायला. म्हणलं एक दोन शंभूले नाद लावून नाद लावून म्हणतो, शंभू शंभू चल ना पापड तळ. शंभू म्हणत होता मम्मी मी एक तोलतो, कधी आलं ते सांगतो मी तुला. सांग बाबा मला चल.
काय
हो पापड तळली एक, तुला म्हणलं ना मी तवा टाकायचे मला काय ते आपल्या कढईत. घे टाक.
कुठं ते
हो बघ किती आहे टोपल्यात कच्चे हे. आणि टाक एक एक टाक.
आम्ही शकतो दे.
हां तूच शक. हां धर हळूच एक हळूहळू टाकायचे. यो बघा आमचा शंभू कसा पापड्या तळतोय. नाही त्याला गुणस आहे बाबा. म्हणजे बोलण्यावर पण जाऊ नका, मला असं लाडात बोलणं असतं माझं. हां पलटी कर. हां छान मस्त मस्त पापड तळलं का नाही? अरे पलटी मार की पलटी. हां करपाय लागलं पटपट. हां उचल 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 तसंच पकडीने. हां हां टाका इथं. हां हळू टाकायचं. हां thank you thank you, good luck good luck.
बसायले
हां काय म्हणतात रे, जमले जमले तुला हां का नाही?
गप.
पलटे व्हायला तू गप.
बरं बरं. तेलीच टाक वैले का सुला? हां पलटी मार ना. हां झालं. थांब गॅस बंदच करते. हां काढ तेल नितळून पकडीनं धरून. हां तेल नितळू द्या, नितळू द्या तेल.
त्याला गेलं
कसा शंभू आमच्या पापड्या तळतोय बघा. शंभूने चक्क पापड्या तळल्या आमच्या.
मग जळली, पकड पकड जळली.
अयो पकड धरली.
हा बघ,
अयो पोळलं का? अरे बाबा गरम असतं की ग बाबा.
पोळत ती.
नाही एवढं गरम.
आता बघ माझा भात
हां ते शेंगदाणा भाजून ठेवल्यात. डाळ शिजाय टाकायची.
गरम आहे.
शेंगदाणा भाजलं म्हणलं की हे आलं शेंगदाणा खायला. पापड बघावं कसे झाले खाऊन, कसे झाल्यात?
चांगलं आहे.
मस्त असं म्हणा की मस्त.
मस्त.
शेंगदाणा आणि पापड आम्हाला लय आवडतात, लय एकच नंबर होते चहा बरं. आता अजून एक किलोच्या सोमवारी करणार आहे. तर चला कशा का माहीत.
मस्त.
थांबा इकडं बघा. हां वरे बघा, फोटो काढू द्या. असं करा मस्त. का फोटो काढू द्या.